कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिक जिल्ह्यात खतांची टंचाई जाणवत आहे. खते असताना विक्रेत्यांकडून कृत्रिम टंचाई निर्माण करून अवाजवी दरात खतांची विक्री केली जाते. तसेच खतांची लिंकिंग केली जात असल्याने शेतकऱ्यांना टंचाईमुळे खरीपाच्या पिकांना गरज खते देता येत नसल्याने पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. त्यातच आज नाशिकच्या मनमाडमध्ये खतांचा साठा तपासणीसाठी आलेल्या सागर झोळे नांदगाव तालुका कृषी गुण नियंत्रण अधिकाऱ्यांना संतप्त शेतकऱ्यांनी धारेवर धरत जाब विचारला. तातडीने खतांचा साठा उपलब्ध करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. दरम्यान खतांचा रॅक लवकरच उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांना खते तातडीने उपलब्ध करून देण्याचे आश्वासन प्रशासनाच्या वतीने देण्यात आले.
नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाड, नांदगाव असं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना युरियाचा तुटवडा भासवतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री असताना सुद्धा जर शेतकऱ्यांची ही अत्यंत बिकटीची परिस्थिती असेल आणि शेतकऱ्यांची पिळवणूक होत असेल युरियासाठी, तर हे एकदम चुकीचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना युरिया हा मुबलक प्रमाणे मिळाला पाहिजे. कुठल्याही प्रकारची लिंकिंग न करता युरिया मिळाला पाहिजे. प्रत्येक दुकानाच्या बाहेर स्टॉक रजिस्टरचा बोर्ड आणि रेट दर लावला गेला पाहिजे आणि येत्या लवकरात लवकर युरिया प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, अशी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आम्ही मागणी करतो. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितपणे इथं मनमाडमध्ये युरियाची डिमांड सध्याच्या स्थितीला अधिक आहे. त्या बाबतीत बफर स्टॉकमधून स्टॉक रिलीज करण्याची पण मागणी केलेली आहे आणि आता येत्या 2 दिवसात रॅक लागणार आहे युरियाची आणि आवश्यकतेनुसार सर्व शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध होईल. लिंकिंगच्या समस्यांवर आता कृषी केंद्र संबंधितांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे. तरी जर कोणा शेतकऱ्यांना या बाबतीत लिंकिंगसाठी फोर्स होत असेल तर त्यांनी लेखी तक्रार तात्काळ कृषी अधिकारी कार्यालयात द्यावी. आम्ही त्याबाबत तात्काळ त्या ठिकाणी संबंधित कृषी केंद्रावर कारवाई करू.
मी पुरुषोत्तम गुंडगळ, मनमाड येथून. ज्यावेळी खरोखर शेतकऱ्यांना युरियाची गरज असते किंवा भासते शेतकऱ्यांना, त्यावेळी बाजारामध्ये युरियाचा उपलब्ध असा साठा नसतो. परंतु ज्या दुकानांमध्ये साठा आहे तो साठा मोजक्या प्रमाणामध्ये दुकानदार विकतात आणि जो रेट आहे त्या रेटपेक्षा निश्चितच जास्त दराने किंवा जर एक गोणी घ्यायची असेल तर इतर 2 गोण्या त्यांना घ्याव्या लागतात किंवा इतर खते त्यांना विकत घ्यावी लागतात, त्याच्याशिवाय युरिया मिळत नाही. आणि कोणतंही खतं हे त्याची पक्के बिलं, पक्की पावती याच्याशिवाय शासनाला एकच मागणी आहे का ज्यावेळी खरोखर युरियाची गरज आहे त्याच वेळेस आम्हाला युरियाचा साठा उपलब्ध करून देणे गरजेचं आहे. अन्यथा इतर वेळेस युरिया येऊन त्याचा आम्हालाही फायदा नाही आणि दुकानदारांनाही त्याचा फायदा नाही. त्याच्यामुळं शासनाला एकच विनंती राहील, योग्य दरामध्ये योग्य साठा आम्हाला माफक दरात उपलब्ध करून द्यावा, हीच विनंती राहील.
माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा आहे का जेव्हा आम्हाला गरज असते युरियाची खास, त्या युरिया भेटत नाही. आज मका समजा गुडघ्यावडे छोट्या अशा मका आहे, फुटभर 1.5 फुटाच्या मका आहे, आज युरिया नाही भेटत. आज महिन्याने मका युरिया भेटत, आमचा तो काय कामाचा? असं माझं म्हणणं. आजच मका आज उद्या भेटलेलं पाहिजे युरिया तर मजा आहे, ते तर मजा नाही त्या युरियामध्ये.
तुम्ही महिने
युरिया नाही भेटलं तर पिकावर काय परिणाम?
पिकावर परिणाम म्हणजे ते वाढ फुटून जाते, त्याची वाढत नाही. युरियाची आज सक्त गरज आहे, कारण पाऊस तर कमी जास्त चालू राहतो, त्याच्यात युरिया लागला म्हणजे ते वाढून जाते मका आणि लवकर ते तो येतो पीक म्हणजे हिरवगार होतं, असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे.